नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वायफळ तालुका जत येथील शिवराज यादव यांचा खून केल्याप्रकरणी चुलता व चुलतीला जत पोलिसांनी अखेर केले जेरबंद. जत न्यायालयाने दिली पाच दिवसाची पोलीस कोठडी. वायफळ तालुका जत येथील अडीच वर्षाचा शिवराज दिगंबर यादव हा आठ मार्च रोजी बेपत्ता होता. त्याचा मृतदेह घरासमोरील विहिरीत सापडला होता. नातेवाईकांनी शिवराजचा खून झाल्याचा संशय व्यक्त केल्यानंतर शेजारीच राहणारे चुलत चुलते सौ सारिका संजय यादव, संजय ज्ञानोबा यादव यांना जत पोलिसांनी अखेर जेरबंद करून जत येथील न्यायालयासमोर उभे केले असता त्यांना दिनांक सोळा मार्चपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. आठ मार्च रोजी सकाळी शिवराज हा बालवाडी शाळेत गावात गेला होता. त्याला त्याचे आजोबा शिवाजी यादव यांनी अकरा वाजता घरी मळ्यात आणून सोडले. जेवण केल्यानंतर शिवराज हा बाहेर खेळण्यासाठी गेला होता. बराच वेळ गेला तरी तो घरी आलाच नाही, म्हणून त्यांची आई सौ ज्योती ही सर्वत्र शोधाशोध केली, मात्र तो सापडला नाही. सायंकाळी ती मुलाचे अपहरण झाल्याची फिर्याद जत पोलिसात दिली. जत पोलिसांनी याबाबत तातडीने सूत्रे हलवत सांगलीतील श्वान पथक आणूनही तपास केला, मात्र शिवराजचा मृतदेह सापडला नाही. रविवारी सकाळी त्यांचे आजोबा मोटार चालू करण्यासाठी विहिरीवर गेले असता शिवराजचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दिसला. याची माहिती घरच्यांना दिल्यानंतर तातडीने जत पोलिसांना कळवून गावकऱ्यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढले. नातेवाईकांनी संशयित म्हणून शेजारीच असलेले चुलता चुलते यांच्यावर संशय व्यक्त केल्यानंतर जत पोलिसांनी तातडीने तपास करून संजय यादव व सौ सारिका यादव या दोघांना ताब्यात घेतले. जत पोलीस ठाण्यात आणून त्यांनी पोलीस खाक्या दाखवताच त्यांनी शिवराज यादव यांचा खून केल्याचे कबूल केले. मात्र नेमका खून का केला याची माहिती मात्र अद्याप त्यांनी पोलिसांना दिली नाही. त्यामुळे दोन्ही आरोपी हे वेगवेगळे उत्तर देत असल्याने पोलिसांची ही संभ्रमावस्था निर्माण झाली असून तपासाची दिशा अद्याप स्पष्ट झाली नाही. येत्या दोन दिवसात नेमका खून कशासाठी व का झाला याचे गूढ उकलेल अशी माहिती तपास अधिकारी उपनिरीक्षक सौ वर्षा डोंगरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. जत हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. त्यामुळे जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्याची मुले ही सैन्यात आहेत. वायफळ तालुका जत येथील ही दिगंबर यादव व त्यांचा भाऊ हे दोघेही सैन्यात आहेत. दोघेही भाऊ बाहेर नोकरीला असल्याने घरी आई वडील, पत्नी व मुलगा राहायचे. शिवराज हा एकच मुलगा, तो दररोज बालवाडीत वायफळ तालुका जत येथील शाळेत जायचा. आठ मार्च रोजी तो शनिवारी सकाळी अंगणवाडी शाळेत जाऊन अकरा वाजता आला होता. जेवण केल्यानंतर तो बाहेर खेळण्यासाठी गेल्यानंतर शेजारच्याच नातेवाईकांनी त्याचा निर्दयपणे खून केल्याची घटना उघडकीस आल्यानंतर जत तालुक्यासह सांगली जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.